बोरगाव मंजू येथील विठ्ठल रुक्माई संस्थानमध्ये शिव महापुराण कथेचं आयोजन करण्यात आले होते. या कथेचं वाचन हरिभक्तपरायण निवृत्ती महाराज मानकर भुईखेड यांनी केले. सकाळी 2 ते 5 पर्यंत शिव महापुराण कथेचं वाचन केलं जायचं व नंतर संध्याकाळी 8 वाजता कीर्तनाचा कार्यक्रम करण्यात येत होता. कीर्तनाचा कार्यक्रम त्र्यंबक महाराज आवारे सोनखडी, विश्राम महाराज पांडे निमकर दादा, गजानन महाराज वेरुळकर जैनपूर, महंत लक्ष्मण दासजी महाराज दुर्गबोरी, विष्णू महाराज आढाव काकणवाडा, बाळकृष्ण महाराज चिकटे सागळूत, मनोज महाराज टाले बोरगाव मंजू या सर्व महाराजांनी सातही दिवस कीर्तनाचा कार्यक्रम केला. तसेच गोपाल काल्याचं कीर्तन निवृत्ती महाराज मानकर यांनी केले. बोरगाव मंजू येथील पुरातन काळातील विठ्ठल रुक्माई मंदिरमध्ये शिवमहापुराण कथा वाचनाचं आयोजन विठ्ठल रुक्माई संस्थांच्या समितीनं केलं होतं. आज या शिवमहापुराण कथेची सांगता करण्यात आली. त्यामध्ये सर्व भाविकांना महाप्रसादाचं आयोजन करण्यात आले होते. तसेच गावातील मुख्य मार्गाने शिवमहापुराण पोथीची मिरवणूक काढण्यात आली होती. या मिरवणुकीमध्ये सर्व भाविक भक्तांनी मोठ्या संख्येनं सहभाग नोंदवला होता. बोरगाव मंजूमध्ये प्रथमच शिवमहापुराण कथेचं आयोजन धीरज महाराज काळे व त्यांच्या समितीनं केले होते. India news R7, Devendra Wadewala, Borgaon Manju.